आणि त्या गाभाऱ्यात आज ही कुठली घाणेरडी लोक जाऊन तोडफोड, चार पैसे खायचे, भ्रष्टाचार करायचा, ती गोष्ट लावून धरायची. आणि काय केलं आमदारानं, तर त्या मंदिराचं सुशोभीकरण केलं. अरे झक मारायचं तर बाहेर कर ना, गाभाऱ्याला कशाला हात लावतो? महाराष्ट्रात नाही, भारताची आराध्य दैवत आई तुळजाभवानी. माझ्या माता भगिनी, माझ्या लाडक्या बहिणी ह्या ठिकाणी बसलेल्या आहेत. काय पावित्र्य असतं नवरात्रात, आपण किती कडक त्या ठिकाणी भूमिका घेतो, शिवता शिवत होऊ नये, हे होऊ नये, किती काळजी घेतो. आणि त्या गाभाऱ्यात आज ही कुठली घाणेरडी लोक जाऊन तोडफोड, चार पैसे खायचे, भ्रष्टाचार करायचा, ती गोष्ट लावून धरायची. आणि काय केलं आमदारानं, तर त्या मंदिराचं सुशोभीकरण केलं. अरे झक मारायचं तर बाहेर कर ना, गाभाऱ्याला कशाला हात लावतो? ते पावित्र्य राहणार आहे का? ते जे काही शक्ती आहे ती शक्तीपीठ आहे, त्या शक्तीपीठाचा आदर केला पाहिजे, तो पावित्र्य राखलं पाहिजे. आणि त्याला कुठेतरी ठेच लागलेली आहे. हे सर्वजण एकदा परत आत्मचिंतन करण्याची गरज आहे. हे वास्तव आहे. मी पालकमंत्री असताना 2 वर्ष फाईल माझ्याकडे पेंडिंग होती. मी एकच सांगितलं होतं, जे काय करायचं ते करा, मी मान्यता देतो, फक्त गाभाऱ्याला हात लावायचा नाही. कारण आमच्या निष्ठेचा प्रश्न आहे, आमच्या देवीचं ते आदर स्थान आहे, सिंहासन आहे. त्या ठिकाणी आम्ही कुठलीही शिवता शोध होऊ देणार. ते सोडून सगळं मला मान्य आहे. ते केलं नाही, मी सही केली नाही. आणि आता ज्यावेळेस 24ला सरकार पुन्हा बदललं, नवीन सरकार आलं, आमचे सीएम साहेब गेले, नवीन सीएम साहेब आले त्यांच्या पक्षाचे, 8 दिवसात फाईल मंजूर करून काय गुलाल उधळला काय केलं, ते पावित्र्य नष्ट करण्याचं पाप ह्या लोकांनी केलेलं आहे. त्याची फळं मी अध्यात्मातला परत एकदा सांगतो, त्याची फळं हा परमेश्वर त्यांना दिल्याशिवाय राहणार नाही. मग चांगली का वाईट तो परमेश्वर.